हा सगळा आपला परिसर हा एक भगवंतमय झालेला आहे. असं वाटायला लागलेलं आहे की आळंदीहून पंढरीकडे जाणारी जी संत ज्ञानेश्वराची आणि देहूहून पंढरपूरकडे जाणारी संत तुकारामाची जी दिंडी आहे, ही दिंडी प्रत्यक्षामध्ये आपल्या या संकुलामध्ये सुद्धा साकारलेली आहे. मित्रांनो, ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयाने प्रेरित होऊन ज्यांनी या स्वामी रामानंद भारती विद्या मंदिरची स्थापना केली, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या अंतर्गत आपल्या शाळेची स्थापना झाली, ते तुमचे माझे आदर्श परमदेवा डॉक्टर बापूजी साळुंके आणि संस्थामाता सुशीलादेवी साळुंके खरं तर यांच्या कष्टातून हे ज्ञानमंदिर उभं राहिलेलं आहे. आज आपण इथं सगळा आनंदाचा सोहळा बालगोपाळांच्या समेत साजरा करत असताना आनंद होतोय, कारण मगाशी पंढरपूरच्या देवस्थानविषयी जी काही माहिती आहे ती आपले उपमुख्याध्यापक भोसले सर यांनी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, बापूजी हे सुद्धा आपलं दैवत आहे आणि ही शाळा म्हणजे आपलं प्रति पंढरपूर आहे आणि आपला विठ्ठल म्हटलं तर कोल्हापूरमध्ये आहे. म्हणजेच 9 ऑगस्ट, 8 ऑगस्ट आणि 9 जून या दिवशी खरं तर त्या ठिकाणी मेळा भरतो, म्हणजे कोल्हापूरला डॉक्टर बापूजी यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी. मला आनंद वाटतोय की आपण सर्व एकत्रित जमलेलो आहोत. असं म्हटलं आहे की परमेश्वर सगळ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, सगळ्यांना जाता येत नाही आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी घरामध्ये आई वडील ही दैवत निर्माण केली आणि म्हणून आई वडिलांचं सकाळी उठल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर आपल्याला साक्षात भगवंताचं काशी विश्वेश्वराचं दर्शन, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन त्यांच्यामध्ये होतं. आणि म्हणून सगळ्यांनी आपण सकाळी आई वडिलांना दर्शन केल्याशिवाय आपण कुठल्याही कामाला प्रारंभ करत नाही. तसं आपण दररोज सकाळी प्रार्थनेला या ठिकाणी बसल्यानंतर, उभा राहिल्यानंतर आपल्या समोर स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर बापूजी साळुंके यांचे पुतळे आहेत. आपण त्यांना सुद्धा सकाळी हा दोन्ही हात जोडून नमस्कार केल्याशिवाय आपण आपल्या शैक्षणिक कार्याला सुरुवात करत नाही. म्हणजेच ते या ठिकाणी आलेले आहेत, आपला तुम्हाला त्रास नको आणि म्हणून त्यांच्याकडे पाहिल्यानंतर, त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपणाला प्रेरणा मिळते आणि या प्रेरणातून आपण आपल्या जीवनामध्ये अतिशय चांगल्या गोष्टी किंवा बाबी शिकत जातो, आत्मसात करत जातो. मित्रांनो, पंढरपूरला जशा प्रकारचे विठ्ठल रुक्मिणी आहेत त्याच पद्धतीनं आपल्या शाळेमध्ये सुद्धा बापूजी सुद्धा या ठिकाणी सदैव आपल्या सहवासात आहेत. खरं तर आज सांस्कृतिक विभाग आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा हा सोहळा घडवून आणलेला आहे.
आज साक्षात स्टेजवरती विठ्ठल आणि रुक्मिणी या ठिकाणी अवतरलेले आहेत. यांच्यासाठी आपण एक वेळ जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करूया. आणि आजच्या या अधिक न बोलता आजच्या या सोहळ्यासाठी, आपल्या या दिंडीसाठी मी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आणि स्वामी रामानंद भारती शैक्षणिक संकुलातर्फे आपणाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपली दिंडी चांगली पार पडो अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय बापूजी, धन्यवाद.
यानंतर.